चला नमस्कार. एसटी महामंडळ भरतीसाठी अत्यंत महत्वाची अपडेट, तुमची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. एकोणतीस हजार एवढ्या मोठ्या पदाची यावेळेस जाहिरात असणार आहे. एसटी महामंडळ भरती संदर्भामध्ये पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम कुठला आहे आणि रक्षाबंधनासाठी एसटी महामंडळात बहात्तर टक्के आपल्या बॅचवर सूट दिलेली आहे. पंधरा ऑगस्ट तसंच रक्षाबंधना संदर्भामध्ये एसटी महामंडळ भरतीची जी बॅच आहे त्या बॅचवर बहात्तर टक्के ऑफर दिलेली आहे. त्याच्यामुळे लवकर ही बॅच जॉईन करा. पहिले शंभर त्या ठिकाणी ऑफर आहे. जाहिरात कधी येणार आहे, किती जागांची जाहिरात असणार आहे, पात्रता काय आहे, कोण पात्र आहे एसटी महामंडळ भरतीसाठी आणि तुमचा सिलेबस काय असतो, अभ्यासक्रम कशा प्रकारे असतो, तुमची निवड कशा प्रकारे होती, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे शेवट पण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्यासोबत <clears throat> आपला नंबर आहे बघा, या नंबरवर तुम्हाला एसटी महामंडळ भरती जर बॅच लावायची असेल तर त्या नंबरला हाय पाठवायचं आहे आणि पाठवायचं की एसटी महामंडळ भरती. तुम्ही जर पाहिलं असेल इथं एसटी महामंडळ भरतीविषयी बघा, टोटल जागा तुमच्या किती भरल्या जाणार आहेत, तर तुमच्या जागा खूप मोठ्या प्रमाणात भरल्या जाणार आहे. एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट एवढ्या तुमच्या एसटी महामंडळामध्ये रिक्त जागा आहे. मग त्याच्यामध्ये वाहकाच्या जागा आहे, कंडक्टर, ड्रायव्हर जागा आहे, लिपिकच्या जागा आहे, तुमच्या I T आयच्या जागा आहेत. <coughs> वेगवेगळ्या ट्रेडमध्ये तुम्ही I T I केलेला आहे म्हणजे तुमच्या टेक्निकलच्या जागा आहेत, नॉन टेक्निकलच्या जागा आहेत. खूप मोठी जाहिरात असणार आहे. आणि याची पात्रता सुद्धा सांगतो बघा, हे आपलं श्री अकॅडमीचं ऍप आहे. इथे दिसतं तुम्हाला श्री अकॅडमी असं जर टाकलं मराठी तरच आपलं ऍप तुम्हाला प्ले स्टोअरला दिसेल. या प्रकारचा लोगो आहे श्री अकॅडमी गोविंद नवल सर. ते प्ले स्टोअर डाउनलोड डाउनलोड करा किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची ऑलरेडी आपण लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जा. सध्याच्याला तुमची फीस आणि फक्त आणि फक्त चौदाशे चौवेचाळीस रुपये ठेवलेले आहे. एसटी महामंडळाच्या भरती करणाऱ्या सगळ्यांनी बॅच नक्की जॉईन करा. त्या बॅचमध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे. आता सध्या तुम्हाला ऑफर ही रक्षाबंधनानिमित्त आहे आणि पंधरा ऑगस्ट पर्यंतच आहे. ही चौदाशे चौवेचाळीस फीस तुमची रक्षाबंधनाच्या नंतर पंधरा ऑगस्ट नंतर तीन हजार पाचशे रुपये होणार आहे. त्यामुळे आत्ताच तुम्हाला जर एसटी महामंडळाची भरती करायची असेल, तयारी करत असाल तर बॅच जॉईन करा. जाहिरात अजून आलेली नाहीये, जाहिरातला वेळ आहे. मग आयत्या टायमाला तुमचं सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला दोन मार्क चार मार्क कमी पडतात. संपूर्ण तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. पंधरा ऑगस्टच्या नंतर तीन हजार पाचशे फीस होणार आहे. त्याच्यामध्ये तुमचे लाईव्ह व्हिडिओ असणार आहेत, रेकॉर्डेड व्हिडिओ मिळणार आहेत, त्यासोबत तुम्हाला प्रश्नपत्रिका मिळणार आहेत आणि नोट सुद्धा तुम्हाला इथं दिली जाणार आहे. ओके, आता इथं जर पाहिलं असेल तुम्ही तर तुमचा अभ्यासक्रम आहे. हा अभ्यासक्रम एकदा पाहूया आपण. अभ्यासक्रम जर पाहिला इथं एक सेकंड हा बघा, आता एसटी महामंडळ भरतीचा सेम हाच अभ्यासक्रम आहे. त्याच्या बाहेरचा कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारत नाहीये. एसटी महामंडळ भरतीला तुम्हाला मराठी व्याकरण आहे, या मराठी व्याकरणावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात.
इंग्रजी व्याकरण आहे, या इंग्रजी व्याकरणावरती प्रश्न विचारले जातात. आता तुमची एक्झाम कोण घेणार आहे बघा, टीसीएस ऑनलाईन एक्झाम होणार आहे तुमची, टीसीएस घेणार आहे की आयबीपीएस घेणार आहे? तर लक्षात ठेवा, टीसीएस तुमची एसटी महामंडळ भरतीची एक्झाम घेणार आहे. कोण घेणार आहे? टीसीएस एसटी महामंडळ भरतीची एक्झाम घेणार आहे, आयबीपीएस न घेता. त्याच्यामुळे टीसीएस ने जेवढ्या काही आतापर्यंत एक्झाम घेतलेल्या आहेत त्या सगळ्या प्रश्नपत्रिका आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे त्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आणि त्याच प्रकारे तुम्हाला शिकवलं जाणार आहे. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, तुमचं जीएस जीके ज्याला आपण सामान्य ज्ञान म्हणतो, हे सामान्य ज्ञान सुद्धा तुम्हाला इथं शिकवलं जाणार आहे. तुमचे काही व्हिडिओ हे रेकॉर्डेड असणार आहेत, काही व्हिडिओ तुमचे लाईव्ह असणार आहे. त्याच्यासोबत गणित आणि बुद्धिमत्ता यावर सुद्धा तुम्हाला जास्त प्रश्न विचारतात. त्यामुळे तुमचं मराठी व्याकरण असेल, इंग्रजी असेल, जीएस असेल, गणित बुद्धिमत्ता असेल हे, आणि जे कुणाचं टेक्निकल झालेलं आहे म्हणजे I T I विविध <coughs> डिझेल I T I आहे, mechanical I T I, electric I T I, electronic I T I झालेले आहे, त्यांच्यासाठी काही तांत्रिक प्रश्न, एक साधारणतः वीस प्रश्न, पंधरा ते वीस प्रश्न हे तांत्रिकचे विचारले जातात. बाकी सिलेबस सगळ्यांना सेमच असतो. त्यामुळे ज्यांचा I T I झाला असेल, टेक्निशियन झाला असेल कुठलाही, तर सगळी बॅच तुमचे टेक्निकल नॉन टेक्निकल बॅच आपण घेत आहोत. त्यामुळे <clears throat> ज्याला कोणाला एसटी महामंडळ भरतीमध्ये जॉईन व्हायचं असेल, कारण ही संधी आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये या एसटी महामंडळ भरतीमध्ये जागा येणार आहे. कारण रिक्त जर जागाचा विचार जर केला तर तुमच्या रिक्त जागा किती आहेत, तर एकोणतीस हजार एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या तुमच्या रिक्त जागा आहेत. बघा, एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट एवढ्या जागा एसटी महामंडळामध्ये रिक्त आहेत. आणि ही कोणी माहिती दिली, तर एकोणतीस हजार तीनशे एकसष्ट एवढ्या रिक्त जागा भरणार आहेत तुमचे परिवहन महामंडळ मंत्री, ठीक आहे, त्यांनी माहिती दिलेली आहे, एवढ्या जागा भरणार आहेत. त्याच्यामुळे खूप महत्वाचे हा सिलेबस आहे. आपलं ऍप आहे श्री अकॅडमीचं, डाउनलोड करून घ्या. आणि पात्रता, ज्यांना आता जाहिरात मोठी असल्यामुळे काय होतं, तुमची एकच जर जाहिरात आली तर ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, म्हणजे समजा एक जर कमी जागा असतील, हजार दोन हजार जागा असतील, चार हजार जागा असतील, तर एकच जाहिरात, कंडक्टरची पात्रता सेमच, ड्रायव्हरची पात्रता सेमच, पण जाहिरात जर मोठी असेल तर कंडक्टरची वेगळी पात्रता, कंडक्टरला काय लागतं, फक्त बॅच बिल लागतं. पण जाहिरात मोठी असल्यामुळे अनेक जण तिथं बॅच बिला तुमचा लवकर निघतो, एक पंधरा दिवसाच्या आत तुमचा बॅच बिला निघून जातो. मग आणि भरपूर जण आहेत त्याचा फायदा घेतात. आणि ड्रायव्हरसाठी कसं आहे की तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन, जड वाहन ड्रायव्हिंग लायसन तुमच्याकडे पाहिजे हेवीचं, त्याच्यासोबत तुम्हाला तीन वर्ष झालेले पाहिजे ते ड्रायव्हिंग लायसन काढून. तर अशी कंडक्टरसाठी अट नाहीये, आणि जनरल कोणीही कंडक्टरचा बॅच बिला काढू शकतो. त्यासोबत लिपिकाच्या जागा आहेत, त्यांचा I T I झाले असेल विविध ट्रेडमध्ये, त्यांना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संधी आहे. आणि या जागा आहेत, लक्षात ठेवा, पुन्हा एवढी मोठी संधी तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे आपला नंबर दिलेला आहे, इथं दिसतोय का, इथं लिहितो बघा, या नंबरला सगळ्यांनी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे, काय करायचं, व्हॉट्सअपला हाय करायचं आणि एसटी महामंडळ भरती म्हणून पाठवायचं. इथं तुम्हाला नंबर लिहून देतो, पंच्याण्णव बघा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा आपला नंबर आहे. दिसतोय का तुम्हाला सगळ्यांना? ओके, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तिथं हाय पाठवा आणि हाय पाठवल्यानंतर खाली लिहा, काय लिहा, एसटी महामंडळ भरती असं लिहून द्या. ओके, चला नंबर देतो, तिथं दिसत नव्हता, इथं बघा nine five five two six two nine five six three. Okay, चलो थांबतोय.